नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी आहे आज आमच्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या वज्रेश्वरी गावामध्ये. भिवंडी तालुका आणि वाडा तालुक्याला जोडणाऱ्या तानसा नदीच्या ब्रिजवरती, पुलावरती आपण पाहू शकता मुसळधार पाऊस सुरू आहे. कालपासून रेड अलर्ट जाहीर केला आहे कलेक्टर साहेबांनी ह्या परिसरासाठी. रात्रीपासून जोरात पाऊस पडत आहे आणि ब्रिजच्या जवळजवळ 2 फूट पाणी लागायला बाकी आहे आणि अजून जर थोडा वेळ पाऊस पडला तर पाणी लागेल, कारण हा पाऊस खालच्या पट्ट्यात पडतो. तानसा भातसा ह्या पट्ट्यामध्ये पाऊस एवढा जोरदार नाही. इथे 99.99% पाऊस सुरू पडलेला आहे आतापर्यंत. हा जर पाऊस वरच्या पट्ट्यात पडला असता तानसाच्या धरणाच्या भागामध्ये तर कदाचित पूर आला असता. माझी सर्व स्थानिकांना, नदीकाठच्या आमच्या सूर्यकुंडावरच्या लोकांना, व्यावसायिकांना किंवा जे घरं आहेत त्यांना विनंती आहे, आपण जागृत राहा. रात्री पाणी कधीही वाढू शकते, कारण नदी पूर्ण भरलेली आहे. प्रत्येक वेळी आपण दरवर्षी आपल्याला पाण्याचा, आपल्या वज्रेश्वरी, गणेशपुरी, अकलोली ह्या परिसरातल्या नागरिकांना पाण्याचा अनुभव आहे, पुराचा अनुभव आहे. सकाळी 7 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत भरती असते आणि हे पाणी जातं ते डायरेक्ट समुद्रात जातं. भरती असल्यामुळे ह्या पाण्याला वाट मिळत नाही समुद्रात जायला आणि पाणी रिटर्न येतं आणि त्यामुळे भरती येत असते. परंतु आता तसं काय झालेलं नाही. आता 12 वाजत झालेले आहेत, आता ओटी लागेल. हे पाणी ओटी लागल्यानंतर पटकन समुद्र खेचून घेतं आणि पुराचा संभव टळतो. तरी मी पर्यटकांना विनंती करेन, कारण आत्ता मागे दरवर्षी एक ना एक घटना घडत असते. समुद्रात पोहणारे कोळी लोक हे आपल्या इथल्या लोकांना सांगत असतात की आम्ही समुद्रात पोहतो, ही नदी काय आहे? परंतु तसं नाही मित्रांनो, इथे खाच खळगे बरेच आहेत, ते तुम्हाला माहीत नाहीत. आत्ता 8 दिवसापूर्वीच एक मृतदेह सापडला. एक बाईक बुडत होती, त्या व्यावसायिकांनी वाचवली आणि तो एक माणूस बुडला शेवटी त्याच्यामध्ये. भिवंडीचा तरुण मुलगा होता. अशा घटना होतात, पर्यटक बुडतात. पर्यटकांनी देखील सावधगिरीता बाळगली पाहिजे आणि आपण देखील स्थानिक नागरिकांनी सतर्क राहायला पाहिजे. मला ही माहिती आमच्या गावचे पोलीस पाटील अमित राऊत यांनी दिली. त्यांना कलेक्टर साहेबांकडनं अपडेट नेहमी येत असतात. जसे अपडेट माझ्याकडे येतील तसे मी आपल्याला आपल्या सर्वांपर्यंत Bedhadak_milind_kamble या चॅनलमार्फत पोहोचवत जाईन. धन्यवाद. Thank you.